अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे. अ, तुमचं दादा पूर्ण नाव सांगा मला.
माझं नाव कृष्णा अच्युतराव पाटील शेलार, मुक्काम पोस्ट रायगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा हा दादानी काय केलं माहिती आहे का, हे आपला कडवट नावाचा प्रोडक्ट यूज केलेला आहे. तर अ, आता आपण दादाकडूनच जाणून घेऊ की त्यांना कसा वाटला हे रिझल्ट.
मध्यंतरी आम्ही बऱ्याचशा नीम ऑइल जे बाकी कंपन्यांचे ते पण वापरलं. आपल्याला काय कुठल्या कंपनीला नाव नाही ठेवायचं, पण मला एक नव्वद हजार एक लाखाच्या वर पीपीएमचं ऑइल पाहिजे होतं.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आणि योगायोगाने मी मार्केटला गेल्यानंतर तुमचे प्रतिनिधी तिथं असल्यामुळे दुकानामध्ये त्यांनी मला हे सजेस्ट केलं, एवढं वापरून बघा म्हणे तुम्ही.
हा हा हा
एक लाख पी पंचवीस हजार पीपीएमचं कडवट आणि सोलूफाईन कंपनीचं हे प्रोडक्ट आहे.
हे कडवट. हा. हम्म.
दोनशे एम एल ला पाचशे दोनशे लिटर पाण्या नाही, मला एका एकरसाठी दोनशे लिटर पाणी लागतं पेरू बागेच्या फवारणीसाठी.
म्हणजे एका एकराला अ, पाचशे. बरोबर. हा
तर एक पाचशे एम एल ची तुमची बॉटल घेतली आणि त्यामध्ये कुठलंही बुरशीनाशक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता, पण मी कीटकनाशक घेतलेलं नव्हतं, मला तेव्हा गरज नव्हती.
हा हा हा
माझ्याकडे फक्त मावा, थ्रीप्स, तुडतुडी ह्याच गोष्टी होत्या.
बरोबर.
तर मग मी कडवट घेतल्यानंतर अक्षरशः तिसऱ्या दिवशी माझा प्लॉट अक्षरशः क्लीन होऊन गेला. कुठल्याही प्रकारचं
हा, बरं, आता तुम्हाला काहीतरी वाटतं का हे प्रोडक्ट ह्याच्या ब- एखादी अ, हा हा
नाही. एकतीस बत्तीस दिवस झाले फवारणी घेऊन. ही जी कटलेलं होतं पान, तर हे पहिलंच आळीने कटलेलं आहे.
हा हा बरोबर. हा हा
जेव्हापासून कडवटचा स्प्रे घेतला, थ्रीप्स नाही, मावा नाही, पांढरी माशी नाही, आळी पण नाही, कुठल्याही प्रकारचं रसशोषक कडी कीड असते ती पण देखील आज नाही.
बरोबर. हा बरोबर.
आज जरी तुम्ही पान चावून बघितलं तर यात अजूनही थोडासा कडूपणा चांगल्या प्रकारे, म्हणजे मला नाही वाटत बा अजून कुठल्या आठ दिवस कुठं कशाचा स्प्रे घेण्याची गरज आहे.
हा हा कडवटपणा आहे. बरोबर. हा, म्हणजे अ, आता तो
आता ही जी हे बघा इकडे ही जी वरची सेटिंग होती ना, अक्षरशः मला याला दोन स्प्रे आतापर्यंत घ्यावं लागले असते, पण तुमचं कडवट घेतल्यामुळे ना माझे ते दोन स्प्रे या ठिकाणी वाटले.
हं. बरोबर आहे.
आता ही आज शायनिंगची सेटिंग एकदम.
बरोबर आहे.
आणि अजून एक शेतकऱ्यांना माझा सल्ला असा आहे की बुवा कडवट आणि फळबागेसाठी तुम्ही डाळिंब पिकासाठी वापरत असेल, सीताफळासाठी वापरत असेल किंवा पेरूसाठी वापरत असेल, मोसंबीसाठी वापरत असेल, तर करवट कडवट दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा लिटर आणि भीमसेनिक कापूर जे येतो मार्केटमध्ये, तर तो जर दोनशे लिटर पाण्याला एक शंभर ग्राम थोडंसं कोमट पाणी करून विरघळून थोडं पाणी थंड करून हे त्यात मिक्स करून दोनशे लिटर जर पाण्याला वापरलं तर फळावर शायनिंग आणि ग्लिचिंग हा मी अनुभव घेतलेला आहे.
बरं. हा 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 बरोबर. अच्छा.
ती पण एक क्वालिटी या कडवटमुळं बघायला मिळाली मला यावेळेस.
बर.
तुम्हाला तसं एखादं फळ आपण आता काय खोलून दाखवायसारखं आहे, या इकडे दाखवतो मी.
ते ते मोठ
मी बघू शकता फळाची शायनिंग वगैरे कशी आहे,
बघा, फळा फळाची शायनिंग वगैरे आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे.
क्वालिटी पण एकदम सुंदर क्वालिटी, कुठल्या प्रकारची माशी वगैरे काही त्याला लागलेलं नाही, एकदम क्लीन फळ आहे.
हा. म्हणजे असा क्लीन फळ आहे बघा. हम्म, हम्म.
आणि दादा, जर आता विचारला तर त्यांना काय सजेस्ट करसान मला हे तुम्हाला तुम्ही सॅटिस्फाय आहे का ह्याच्याबद्दल?
हा हा अं, मी मला असं अं, मी तर स्वतः सॅटिस्फाय आहे.
हा
मला काय कुठल्या कंपनीची ऍडव्हर्टाइजमेंट नाही करायची, पण मला एक शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठी एक मी विनंती करतो की माझ्या एक शेतकरी या नात्याने शेतकऱ्यावर भरोसा ठेवून तुम्ही कडवट हे एक हजार एक टक्के कडवटच वापरा तुम्ही, दुसरं कुठलंही नीम ऑइल तुम्ही टाळा शक्यतो.
हा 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 हा
याचे रिझल्ट मला वैयक्तिक छान आले.
हा.
आजूबाजूच्या शेतकऱ्याला पण मी हेच सजेस्ट करणार आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून जे पण शेतकरी उद्या बघणार आहे त्यांनी पण कडवट प्रेफर करायला पाहिजे.
ठीक आहे. हा, नक्की नक्की नक्की, धन्यवाद.